आधीच लिहून काढत आधीच लिहून काढतो समजत गुवा बाबा तू ठरवून लिहिले त्याच्या पलीकडे तू जाऊ शकत नाही लक्षात घेऊन चरड्याची धाव खूप पण आमचा काढलेला होता अडेचा तडेचा एकामेकाचा चोरायची वाक्य फेकायची लोकांच्या तोंडावर आणि स्वतः तो फिल पुरो घात ह्यात फक्त रुग्ण मस्त काही नाही हा तुला लक्ष लाव आयुष्यात तात केला लोकांना घेण्याचं जवळ हलो थोडंसं मला इफेक्ट आला आणि खरं आहे ते सन्माननी विनोद चव्हाण गुवा बडण्याच्या बाबतीत बाप आहेत असं लोक नाही म्हणत तो स्वतःला म्हणतो तू बोलू नकोस ना तू बाजापासून बोललेला मी ऐकून घेतले ना सन्माननीय साळसकर साहेब आलेले त्या ठिकाणी तिथे पण कुस्तीचा मान राखून बसा हय बसा हय माझ्या बाजू बसा hello ah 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 ah

बिगाडा आहे सिवा उपरवारी करी मीरणी करीुरि तुझ्या इच्छा असतील तर टाळ्या बाजूला लोकांची इच्छा असेल तर लोक वाच म्हणतील काय तुझा कसं आलं माहिती आहे स्वतःची लाल करायची माकड सुद्धा तस होत माकडा जर बाजूबाजू बसली तर माकड म्हणताना माझ्या लाल तुझ्यापेक्षा पण त्या माहिती आहे घासून घासून लाल झाला होता आम्हाला मोठेपणे सांगण्याची गरज नाही हो बुवा ना विनोद चव्हाण कोणाशी वाजत असू दे आम्हा दोन बुवांच्या नाव घेतल्याशिवाय ह्याची रात्र जाऊ शकत नाही लक्षात घ्या लोके बुवा आता माझ्या संतेला नाहीये तर त्याच्या नावावर त्याने लोकांच्या टाळ्या घेतल्या काय गरज नाही ना बुवा ना? वा अरे काय आम्ही चांगल्यासाठी घेतो असलं नाही तू काही तू तू इतकं दावत तिथे मी म्हणते आमचा लोक वाघ म्हणते बघ त्या वाघाचं प्रतीक भोगव देत माता लक्ष्मी हे तू महाराज नाव देतो ना जे आमचा गोप वाघ म्हणतो ते त्या नाही तो प्रत्येकाचे त्यांनी तुका पण दिले निशंभ अबाग आणि महाराज खूप सुंदर असं सदर दिलेलं आहे माझ्यासाठी त्यांनी आणि हे पारितोषिक दिलेलं आहे मी स्वीकार करतोय गणेश धुली त्यांच्या नावामध्ये गणपती बाप्पाचं नाव आहे गणेश धुरी यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे मंडळाच्या वतीने स्वागत करतोय आणि कोकणी बारीतील दोन वाघ संदीप लोकांनी गुंडू गणेश धु धुरी यांच्याकडून माझ्यासाठी हे बहुमूल पारितोषिक आलेलं आहे आणि महिला संघटक दीपश्री नाईक या भगिनीकडून मला आणि मग अशी सांगितलं भगव्याचा अर्थ सांगितलं अर्थ सांगितलं भगव्याचा भ म्हणजे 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 आणि वा बरोबर ना आपण फक्त विचार करायचो आपण वाचनाहीत आहो का हा हे तो विचार कर आणि मग पुढे दुसरे ते काय मायबा प्रेक्षकांनी आम्हाला स्वीकारलंय ना लोक म्हणतात आम्हाला स्वीकारलंय तुझ्या माहिती त्यांना त्यांचं सांगते हे स्वीकारले ना बरोबर ना मग तुझ्या एवढे किडे सांगायची काय गरज तुला अरे तुका पण स्वीकारले नाही ना का लाज नाही मी म्हणते तुका लाजली नाही मी स्वीकारले नाही या माका जर का राग म्हणजे राजभासण्याचं थोडंफार कमी माहिती असते तर लोक ठरवते ना बुवा पंधरा दिवसात दुसरी डबलबारी आहे माझी इथे मग लोकांनी बोलवलेली नसतो ना माका आज तर तुझा कानासाठी बोलवले तू बाप आहे मी सलाम करतो तुला पण तू हे काय बोलत मी ऐकून घेणार नाही लक्षात ह्या माहिती नाही का माहिती नाही परिपक्व असा कोण नाही माणूस निर्माण केलो परमेश्वराने कोकळ्याला ह्याची भाषा कशी माहिती आहे एक लक्षात घ्या कोकळात मुक्त आहे कारण स्वतःचा स्वतःची भाषा बोलते पोपटना कोपट ना पिंजऱ्यात कळजा जो दुसऱ्याची भाषा बोलतात एका दुसऱ्यात काहीतरी पॉईंट देऊ शकतो स्वतःचे विचार मांड असे विचार मांडणार की आपल्या विचारावर मायबाप विचार केला पाहिजे असे विचार मांड परमेश्वर एक आवाज दिल्यानिकार रंग काळो दिलेलो आहे कंठ दिला तो केलेला पण तिचं रूप काढून घेतलं रूप दिलं मोराला पण त्याची इच्छा काढून घेतली इच्छा दिली मानवाला पण त्याचा संतोष काढून घेतला संतोष दिला साधू संतांना पण त्यांचा संसार काढून घेतला आणि संसार दिला देवाधिकाऱ्यात चालवायला पण त्यांचा मोक्ष काढून घेतला लक्षात ठेवा <स्थाथ> त्या देवाने सुद्धा त्या परमेश्वराने सोडलं नाही मग आपल्याला कुठून सोडणार हो एक लक्ष कर्मणी महापलेशू कदाचन बुवा सांगत की कालायच नाही ट्वेंटी आली शंभर टक्के काळाप्रमाणे बदलत पाहिजे आईला मॉम म्हणतात डॅड म्हणतात बुवा काही म्हणू दे पण त्यांचं प्रेम असलं पाहिजे लक्षात घे मॉमच्या मागे पण तेवढच प्रेम आहे आई आई आहे ना पण तू तिची जास्त केलं ना उद्या आवशी याड म्हणते म्हणून कोण कुठला असा मुलगा आहे की तो आपल्या आईला याड म्हणेल आणि तुझा भजन ऐकलं तर कोण म्हणत याड आम्ही तुटल हो तू सांगल ना तू मगाशी आहे तू सांगितलं अठरा ऐक ना चार वेग सहा शास्त्र शास्त्रां चार शास्त्र बघून बघ तू बघ आता सांगतो तू चार शास्त्र सांगल ते चार वेद सहा शास्त्र पुराण आणि वाघ हे दोन वाघ तर मग अक्का जोडी किती घेत असं तुझं म्हणणं इकडे बघ असं तुझं म्हणणं तू तु मुळात वाघ नाहीच तू का कुत्रे वागू म्हणून घेते मी माझ्यासोबत मला गुंतुकोने कुत्रे वागू म्हटलं तू का वागू ए स्वतःची लाल इथे आयोजकांना विचारा मग अशी त्यांनी माहिती सांगितली सांगत होती की गुवा तुमच्याबद्दल माहिती द्या एकोणीसशे ब्याऐंशी सालात कधीतरी गोव्यांचा नंबर आला आला त्यांनी सगळी माहिती म्हटलं तुम्हाला लिहून दिली कुणी तर विनोद चव्हाणी गुवाहाने दिली पंचवीस किती वर्ष सेवा करतेस या तू तू बोलायचं लागतं तिसाव्या वर्षात ह्याने लिहिलं तीन हजारपेक्षा जास्त डबल मार्या केल्या असं सांगितलं वर्षातून डबल मार्या एक शिकस्तीन आमच्या दीडशे पर्यंत होतात ते पण हल्ली या सहा वर्षात पाचसा वर्ष पाच सहा वर्षात याच्या अगोदर डबल वारे नाही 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 तू तीस वर्ष तू माझा हिशोब सांग हे सुद्धा तेरायला गेलं ना मला तर गुवा नऊ वर्षापासून वारे करतो चाळीस वर्ष तीन हजार होऊ शकत नाही बुवाऱ्या मी सांगतो तुका आणि मी स्वतःची लाल का बरोबर रे तुम्ही स्वतःची लाल आणि दुसऱ्या डॉमिनेट करायचो तुझा धंदो लक्षात घे एक वेळ ना तुला तो तुझा कर्म तुका माफ कधीच करू ठेवू आणि हो शब्द कर्म कोणाला माफ करत नाही बरोबर आपण जी काय कृत्य करतोय ती मरणाच्या उंबरट्यावर असताना आपल्या नजरेसमोर येतात लक्षात घ्या आणि याचं जिवंत उदाहरण म्हणजे प्रभू रामाचा बाप दशरथ तो, तो सुद्धा मरणाच्या उंबरट्यावर असताना त्याने मोठ्याने चिंचा मारली होती का तो ऐन तारुण्यात श्रावण बाळाला लागले मारलेला भांड त्यानंतर श्रावण बाळाचं ओरडणं आणि एकूणदा एक श्रावण बाळ गेल्यानंतर त्याच्या आई वडिलांचं विवरण हे दशरथ राजाला ते दिसत तेव्हा ते असताना दशरथ राजाने किंकाळी चौऱ्यांशी लक्ष घेऊन मनुष्य प्राण्याचं ध्येय मिळालेले माणसाह हो आपण लक्षात घ्या त्यामुळे परमेश्वराला ही किंमत घ्यावीच लागेल आणि परमेश्वर तुम्हाला केव्हा भेटेल जेव्हा दुसऱ्याच्या आनंदात तुम्हाला जर आनंद दिसला तर शंभर टक्के लो तुम्हाला आनंद परमेश्वर भेटेल अन्यथा तुम्हाला परमेश्वर कधीच भेटायला लक्षात घ्या त्यामुळे दुसऱ्याच्या सुखात सुख मानणाऱ्या माझा प्रेक्षक तुम्हाला शंभर टक्के आनंद मिळेल पण दुसऱ्या डॉमिनेट करून तुम्ही जर लोकांकडनं टाळले घेत असाल तर तुम्ही तु त्या चक्रव्यू भे तू चौऱ्याऐंशीच्या ह्या गुरफट्यात ना असाच गुरफटून राहणार लक्षात घे आणि असे कोण राहतात श्रीकृष्णाला अर्जुनाने विचारलं की हे श्रीकृष्ण हे भजन कीर्तन प्रवचन कशासाठी जो भजन कीर्तन प्रवचन करते तो सुद्धा एक दिवस मरणार आणि जो सुद्धा भजनाच्या नावावर पैशाचा जो धंदो दो करता तो सुद्धा मरतो मग भजन कीर्तन प्रवचन कशासाठी श्रीकृष्णाने साध्या शब्दात पटून सांगितलं पार्थ अर्जुन ऐक मांजर जेव्हा उंदराला पकडते भक्ष म्हणून पकडते त्यावेळेस आपल्या दाताने त्याचे तुकडे तुकडे करून ती मांजर त्याला भक्षण करते पण तीच ती मांजर जेव्हा स्वतःच्या पिल्लाला पकडताय तेव्हा तेच दात असतात पण एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेताना साधी इजा सुद्धा होत आहे तोच नेमका फरक या भजन कीर्तनामध्ये आहे जो परमेश्वराच्या चरणाशी लीन होणार आहे तो परमेश्वराच्या चरणापर्यंत त्याला कुठेतरी जागा मिळणार पण जो मौज मस्ती मजा करतोय तो इथे चौऱ्याऐंशी लक्ष ध्वनी मध्ये गुरपटून मरणार लोकांचा त्रास देतो लोक तो विनोद चव्हाण बोय वय गुंडू सावंत बोचे शब्द आहे अरे आपण प्रभू भजन करतोय गोणी रुपावळी जे विषय सांगितले ते रुपावळी मध्ये घेतो वेळेच भान राखून माझ्या प्रेक्षक भजन करणार तुम्हाला शंभर टक्के काहीतरी देण्याचं काम करणार गोणी आई वडिलांवर बोलला अरे आई वडील आपल्या आई वडील आहेत लक्षात घ्या ज्या बापाला सुद्धा आपला मुलगा म्हणजे हे धर्म भीम अर्जुन नकुळ आणि सहदेव यांचा बाप कोण तू सांगतो ना की स्वतः थुक लावतो सांगतो ना अडे अडे ऐकलं ना मी तुका आयुष्यात कधी राजधानीच्या बाबतीत असं कधी म्हणत नाही पण तुझा काय करतोस तर तुझा तुका माहिती आणि जाणकारांका माहिती घेऊ शकते तुका बरोबर घड बघ तोंड पाडले काय आपण नकोस असंच खेळत घे मी पण तुझी हसत पळत घेणार लक्षात ठेव हा त्यामुळे आमच्या मुळावर जाऊ नको तू शेअर नाही तितक्यात तू कर तुझा ऐकलं आहे तर काय तर तू वाटेत लाग आमच्या भानगडीत पडा नको आम्ही वागत जाऊन लक्षात ठेव आणि आत्ताच्या ह्या आहे आताच्या पण कंट म्हणजे जे गो आहेत ना मार्केटमध्ये त्याच्यात लोक गो तो आवाज तिथपर्यंत जातात तो माझा मित्र आहे तो माझा अभिमाना लक्षात घ्या आणि ते कोण ना करू शकत नाही हे चिळ याच्यासाठी असं ah? तुम ना आम्ही बारीत असल्याने तू माझा मित्र नाही इकडे बघ तू माझं मित्र नाही तू माझी जर इज्जत काढत असेल तर मी तुझी इज्जत काढून भेजत घालणार हे बसले साळस कर इकडे बघ इकडे बघ साळस कर बरोबर वाकोल्याचे वाकोल्यावरून तिथे भारी ऐकायला आले सव्वीस जानेवारी त्या तरुण मित्र मित्रमंडळात चार ते पाच वाजला तुझे पण झाले पण तुका माहितीये काय त्यांनी कधी फोन, फोन केले नाही माका तर मी जर हजर नसेल तर ताबडतो अर्ध्या तासाच्या आतमध्ये त्यांना फोन करतोय तू तू फेटेर बसन सांग रे कधी त्यांनी फोन केलेलं ते रिसिव्ह केलं किंवा के परत केलं फोन म्हणून अरे त्यांनी सांगितलं ना पण ते इतक्या काय सांगितले अरे तू गजू त्यांना ठरू दे तर काय तीर माग तू बारी ठरली तर हम्म सव्वीस जानेवारी ठरली आहे ना होय ना आणि त्याच हे त्याच राज्याचे महाभा भारताचे पंतप्रधान गेले ते काल ते तु पाठवले ना आणि सव्वीस जानेवारीची बारी काय करतो तू पाषय <laughs> ना <laughs>